Tej Maharashtra news, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
समाज कल्याण सभापतींनी वसतिगृहाला भेट देऊन वसतिगृहात सुविधा पुरवून वसतिगृहाचा केला कायापालट. पालघर जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण सभापती सौ मनीषाताई निमकर यांनी कासा येथील महात्मा गांधी आदिवासी विद्यार्थी वसतिगृहाच्या दुरावस्थेची माहिती मिळाल्यानंतर वसतिगृहाला भेट देऊन वसतिगृहाच्या अडचणी सोडवण्याचे आश्वासन दिले होते. त्या अनुषंगाने वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करून त्यांनी वसतिगृहात मुलांना पिण्याचे शुद्ध पाणी मिळावे यासाठी फिल्टर मशीन बसवले. गॅसची शेगडी उपलब्ध करून देण्यात आली. मुलांना आंघोळीसाठी सहा नवीन बाथरूम व सहा नवीन शौचालये बांधकाम अंतिम टप्प्यात आहे. वसतिगृह इमारतीला रंगरंगोटी करून दरवाजे व खिडक्या दुरुस्त करण्यात आल्या. वसतिगृहातील मुलांसाठी 55 नवीन कॉट गादी आणि उशी खरेदी करण्यात आल्या. जुनी शौचालय दुरुस्ती करण्यात आली. सोलर वॉटर सिस्टीम आणि आंघोळीच्या गरम पाण्यासाठी हीटरची सोय करण्यात आली. सर्व मुलांना नाईट ड्रेस घेऊन देण्यात आले. वसतिगृह परिसरातील झाडे झुडपे काढून स्वच्छता करण्यात आली. यावेळी बोलताना सभापती सौ मनीषाताई निमकर यांनी सांगितले की, मी भेट देण्यापूर्वीच या सर्व सुविधा देण्यात आल्या पाहिजे होत्या, कारण गरीब आदिवासी मुलांचा तो हक्क आहे. सभापतींनी वसतिगृहातील मुलांना या सुविधा उपलब्ध करून देऊन वसतिगृहाचा कायापालट केला आहे. त्यामुळे त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. Tej Maharashtra न्यूजसाठी अतुल कलांगडा, डहाणू ग्रामीण.